नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया या कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, त्यांना मिळणार विशेष भत्ता, सातव्या वेतन श्रेणीच्या लाभात सुधारणा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, राज्याच्या हेमंत सोरेन सरकारने विद्यापीठातील कुलगुरू, प्रकुलगुरू आणि विविध अधिकाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सातव्या वेतन श्रेणीच्या लाभामध्ये सुधारणा केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी झारखंडचे हेमंत सोरेन सरकार प्रत्येक वर्गाला खुश करण्याचा प्रयत्न करत आहे. मंत्री, अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटी कामगारांचे भत्ते आणि वेतनवाढ वाढ केल्यानंतर आता कुलगुरू, प्रकुलगुरू आणि अधिकाऱ्यांनाही विशेष भत्ता देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. कुलगुरूंसह त्यांना विशेष भत्त्यांचा लाभ मिळतो. राज्याच्या हेमंत सोरेन सरकारने विद्यापीठातील कुलगुरू, प्रकुलगुरू आणि विविध अधिकाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सातव्या वेतन श्रेणीच्या लाभामध्ये सुधारणा केली आहे. वित्त विभागाने जानेवारी दोन हजार सतरामध्ये जारी केलेल्या ठरावानुसार या विद्यापीठ अधिकाऱ्यांची ग्रॅज्युएटी मोजण्यात येणार असल्याचे उच्च व तंत्रविज्ञान तंत्रशिक्षण विभागाच्या ठराव पत्रात म्हटले आहे. अधिकाऱ्यांचे निलंबन झाल्यास एच आर ए देय असेल. वित्त विभागाशी सल्ला सल मसलत करून प्रतिनियुक्त अधिकाऱ्यांना एच आर ए दिला जाईल. परंतु कुलगुरूंना अकरा हजार दोनशे रुपये प्रति कुलगुरू नऊ हजार रुपये आणि महाविद्यालयांच्या प्राचार्यासाठी सहा हजार सातशे पन्नास रुपये विशेष भत्ता दिला जाईल. एच आर ए भत्ता नुकताच वाढवण्यात आला. गेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील हेमंत सोरेन सरकारने मंत्री आणि अधिकाऱ्यांसाठी मोबाईल सेवेची कमाल मर्यादा वाढवलेली आहे. या अंतर्गत मंत्री, राज्यमंत्री, मुख्य सचिव, डीजीपी, आयुक्त आणि इतर अधिकाऱ्यांना दरमहा रिचार्जसाठी साठ हजार आणि तीस हजार रुपये, विशेष सचिव स्तरावरील अधिकाऱ्यांना पंचेचाळीस हजार रुपये आणि दोन हजार रुपये प्रति महिना मोबाईल फोन रिचार्जसाठी दिले जातील. खालच्या स्तरावरील अधिकाऱ्यांनाही हा लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या एच आर ए देखील एक्स वाय झेड या तीन श्रेणीमध्ये ठेवण्यात आला आहे. या अंतर्गत एच आर ए तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के असेल. डीएची रक्कम पन्नास टक्केपेक्षा जास्त असल्यास मूळ वेतन समायोजित करण्यास मान्यता देण्यात आली. धन्यवाद.